वारसांना मी क्रांतिकारी जयसेवाल घालतो जय जै, एक एक सेवा आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा तुमचे आमचे सर्वांचे प्राण आमचे उद्धार करते वसंतराव नाईक साहेब आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व समाज बांधवांना मी जय सेवाला घालतो मित्र हो महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत अगदी पन्नास अधिक महामोर्चे या ठिकाणी निघाले मी तमाम या बंजारा समाजाच्या सर्व या योग्यांसाठी म्हणू इच्छितो ले मशाले चल

म्हण आता एक वाट केच एक संदर्भ राजेश भैया आमदार तुषार राठोड साहेब एक संदर्भ महत्त्वाचा या ठिकाणी मी फक्त देऊ इच्छितो तो, तो संदर्भ असा आहे जे आदिवासी बांधव आमच्या आरक्षणाला विरोध करतात आणि ते जाहीर रितीया की तुम्ही आदिवासी नाही आहात मला एक गोष्ट सांगायची आहे ज्या राज्य घटना जी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली 19 जेव्हा सायमन कमिशन या देशामध्ये आलं कमिशन समोर डॉक्टर आंबेडकरांनी आमची बाजू त्या ठिकाणी मांडली होती आणि त्यावेळेस सांगितलं होत हे जे काही गुन्हेगार जमातीचे लोक आहेत हे या देशाचे मूल निवासी आहेत अबोरिजिन ट्राईब आहे आणि हे वर्णबाह्य लोक आहेत या यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्या एक महत्वाची नोंद या ठिकाणी सांगून मी थांबणार आहे ती महत्वाची नोंद म्हणजे या देशामध्ये जे आदिवासी आरक्षण तयार झालं आणि या आदिवासी आरक्षणासाठी तत्कालीन खासदार जयपाल सिंग मुंडा यांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस एको एक राजेश भैया ही फार महत्वाची नोंद आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस कि ये, ये लोग, वो लोग है है जो क्रिमिनल ट्राइब, है, जो हील ट्राइब, है, ट्राइब है, ये यहां के मूल निवासी है आणि मला हे सांगायचं बिहार झारखंड ओडिसा आणि पश्चिम बंगाल या चार जे आरक्षण मिळालेलं आहे अनुसूचित जमातीच ते आरक्षणाचे जनक आणि ते आरक्षण जयपाल सिंग मुंडा यांच्या त्या सूचनेवरून आहे फेब्रुवारी बावन ला या क्रिमिनल टाइम ला या गुन्हेगार जमाती कायद्यातून मुक्त करण्यासाठी जयपाल सिंग मुंडानी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सांगितलं मित्र एकच गोष्ट या ठिकाणी सांगेल आम्ही सेना साई वेस म्हणणारे लोक आहोत सर्वांचं भलं कर म्हणणारे लोक आहोत पण आम्ही हे पण लोक आहोत सरकारला लक्षात राहिलं पाहिजे आमचं अंत पाहू नये आम्ही जेवढे प्रेमळ लोक आहोत तेवढा आम्ही गुरुची शहादत करणारे आणि रायसिना हिल मध्ये आमचं स्वतःचं घर सुद्धा जाळायला मागे पुरे करणारे लोक नाही आहोत तर सरकारला एकच विनंती आहे की आता ही लढाई जोपर्यंत निर्णायक लढ्यापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला ही तो आप लढाई लढावी लागणार आहे एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि पुन्हा जाता जाता सर्वांना मी क्रांतिकारी जय सेवालाल घातो जय सेवालाल धन्यवाद